पागडी मुक्त मुंबईचे पोस्टर लागलेले आहेत आणि हे पोस्टर फसवे आहेत. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे सांगितलेलं आहे ते त्यांनी असं सांगितलेलं आहे की पागडी मुक्त मुंबई याचा अर्थ असा की त्यांना या मुंबईतील लाखो रहिवासी जे पागडीच्या इमारतीमध्ये राहतात त्यांना मुंबईच्या बाहेर पाठवायचं आहे असं त्यांनी काल सांगितलं, मुंबईच्या पप्पूंनी सांगितलं. आता याचं उत्तर मी तुम्हाला काय देतो ते ऐका. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये ते हे सांगितलं की पागडी मुक्त मुंबई म्हणजे काय, तर या पागडीच्या बिल्डिंगमध्ये जे लाखो मुंबईकर राहत आहेत त्यांना त्यांचं जे राहतं घर आहे त्या घराच्या बदल्यामध्ये त्यांना नियमाप्रमाणे जे घर मिळणार आहे ते तर मिळणारच आहे, पण त्याबरोबर मालक आणि इतर यांच्या FSI किंवा त्या गोष्टीमध्ये त्या धोरणामध्ये आम्ही थोडा बदल करू, म्हणजे त्यांना पण त्याचा फायदा होईल. आणि जे त्या पागडीच्या इमारतीमध्ये आमचे जे भाडेकरू राहत आहेत, जे टेनंट राहत आहेत त्यांना त्याचा लाभ मिळेल. याचा अर्थ काय की आता जे भाडेकरू राहत आहेत ते भाडेकरू जर त्यांचं घर 300 स्क्वेअर फूटपेक्षा कमी असेल तर त्यांना 300 स्क्वेअर फूट तर मिळेलच, प्लस फंजिबल पकडून प्रत्येक भाडेकरूला 405 स्क्वेअर फूट ते 425 स्क्वेअर फूटचं घर हे मिळणारच आहे.